फ्रेम आहेत देवांचे, लाइटिंग वाले वगैरे. होती का सिक्का वाला? हा सेम आहे, सेम आहे. पॅकिंग विकिंग मस्त आहे, छान के.
पॅकिंग छान आहे.
हॅलो नमस्कार, एनर्जी क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आहे तिसरा दिवस आणि आता आम्ही चाललो आहे शॉपिंगला. थोडंसं काल आम्ही काही खरेदी केली नाही, कारण का काल ना खूप दर्शन होईपर्यंत आम्हाला खूप टाईम झाला. रात्रीचे अकरा अकरा वाजूनच गेले होते. रूमवरच आम्ही दोन वाजता आलो, त्यामुळे आम्हाला काय रात्री शॉपिंग वगैरे करायला भेटली नाही. आणि आता आम्ही शॉपिंगला चाललो आहे, काहीतरी खरेदी करतो आम्हाला घरातल्यांना, म्हणजे काहीतरी वस्तू बघतो घेण्यासारखं, असं प्रसाद वगैरे काहीतरी आवडलं तर घेऊ, नाहीतर मग बघू. तर मग आणि ना थोड्या वेळाने आम्ही ना देवीच्या दर्शनाला पण जाणार आहे. तर सहा सात देवस्थान आहेत, तर तिथे आम्ही दर्शनासाठी जाणार आहे देवांच्या देवींच्या. तर मग ते सुद्धा दाखवेलच. काही ठिकाणी कॅमेरा अलाव असतो, काही ठिकाणी नसतो. तर जिथे आहे तिकडचं मी तो कॅप्चर करून दाखवत जाईल तुम्हाला.
महालक्ष्मीला
चाय पिणार आहेस? नाही समजत आहे ना, हिंदी नाही समजत, इंग्लिश बोलायला लागतं त्यांच्यासोबत, नाहीतर मग ऍक्टिंग करून काहीतरी सांगायला लागतं
मी आता ऍक्ट करूनच त्यांना सांगते.
आहे ना. पण चहा खूप छान असते, काल पण आम्ही पियालो इथे चहा.
काकांना दे. ए चालू आहे ना.
आथांग बाजूलो चाय आहे ना गरम, हा चाय आहे ती. ए थांब रे, हलवू नको.
गरम आहे हा.
मस्त आहे चाय, छान आहे चाय. त्यांना ना इकडे ना काय घ्यायचं बोललं ना, ह्यांना आपली भाषा कळत नाही आणि हिंदी जरी बोलायचं झालं तरी हिंदी पण क्वचित लोकांना इकडे समजतं, इंग्लिशच बोलायला लागतं. ते पण समोरचे ते फ्लुएंट इंग्लिश बोलत नाही, तुटकं मुटकं त्यांना इंग्लिश समजतं, असं पूर्ण प्रॉपर असं समजत नाही. म्हणजे इथे <laughs> झालं ना ते आधी विचारतात तमिळ, तेलुगू, हिंदी, इंग्लिश, आपण सिलेक्ट करायची भाषा. इंग हिंदी हिंदीमध्ये पण ते असे एकदम त्यांची भाषा पण मिक्स करतात. आपल्याला इकडे आपण इथे आलोय ना तर आपल्याला समजून घ्यायला लाग लागतं असं प्रॉपर आपल्याला समजत नाही, त्यांना पण समजत नाही, काहीतरी असं ऍडजस्ट करायला ते ऍक्टिंग करून सांगायला लागतं.
हम्म येते ना सोनू. हम्म
ते दुकान आहेत खूप आहे, काय काय वेगवेगळं घेण्यासारखं. असं हे पण आहेत देवाचे ते असे मुकुट सारखं आहे सर्व, बँगल्स आहेत वेगवेगळे सगळं हे छान असे फ्रेम आहेत देवांचे, लाइटिंग वाले वगैरे. बाबा टिके विके लावून बसलेत.
बस आता खाली खाली बस, झालं.
आ
नाही, उभा राहा, उभा राहा आता, उभा राहा.
सिरियस नाही झालाय का?
आता आता कसं वाटतंय टिक्का? मस्त वाटतंय. वा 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 वा, छान. चल जाऊया शॉपिंग करायला. मला नाही काय आलं? त्या दीदीने लावलं. कोणत्या दीदीने? दीदी दाखव, दीदी दाखव मला सांगतोय. दीदी गेली लांब, दाखवलं असं दीदीला. दीदी लांब गेली. बँगल्स बघ किती छान आहेत. ते ते लहान पोरींच्या बँगल्स.
बँगल्स बघ, छान आहे. मस्त वाटतात.
आणि वरती पण सिक्के सिक्क्यांचे पण आहेत. है ना,
कसे वाटतात?
बरे वाटतात.
चांगले वाटतात ना?
हम्म
दिसायला पण सोबर आहेत.
हम्म चांगले वाटतंय.
हम्म. चार घेते याच्यातले.
सेम साइज देना और थोड़ा बड़ा बड़ा भी दिखाइए.
दो सिक्स वाला घेते मी.
दाखव, माझ्या हातात दे ना, तू घालणार आहे.
ते मोठे आहेत.
त्यांना हे लूज होणार, येणार डिगळे डिगळे. ही आशूला ही घेऊ काय?
नको, घे याच्यात.
हीच घे.
एक्स्ट्रा देना एक
वो बडा साईज चाहिए एक्स्ट्रा वाला.
नाही.
होणार त्यांना ती साईज पा, तेवढी त्यांची मी तब्येत बघून आहे ना
యాభై రెండు కరెంట్ బిల్ నా.
आज ते लोक मस्त हात मोठे आहेत.
त्याच्यानुसार कळलं. पण पण मी सांगते ते बघ,
फोन करू का?
ही होणार त्यांना साईज.
फोन करू.
वाटलं तर फोन करून विचार.
फोन करतो.
ये कम आता नहीं, तो कोई डिजाइन भी ले लो सौ का।
हे कसे देणार?
हम बोलते
दीडशे एक जोडी आहे ना?
डेढ़ सौ का जोड़ी बोला।
थोडं कॉस्ट पण जास्त आहे तिथे, तसे करून देतात ते रिझनेबल भावात. अजून बघतो काहीतरी वेगळं असं. बँगल काय मुंबईला भेटतात, पण जरा वेगळी डिझाईन म्हणून असे घेतली.
वेगळी डिझाईन आणि देवाचा आशीर्वाद.
हा काय
देवाचा आशीर्वाद.
हा देवाचा आशीर्वाद. ती असं बोलायला ना तिरुपतीवरनं काहीतरी आणलंय म्हणून.
खालून शंभर रुपये वाटतं.
हे बघ, ओ ही बघा
मस्त आहे.
देवारातला घ्यायला मूर्ती.
त्याला दाखव, त्याला अथांगला दाखव.
ओ ए आता हे कशी वाटते बाप्पा? बाप्पा घेऊया आपल्याला. दे दे. मस्त वाटते, छान वाटते ना.
हा सगळ्यांना.
ही मूर्ती घेतोय अं, देवारात ठेवायला. खूपच भारी वाटते, अट्रॅक्टिव्ह वाटते. आणि काल असं दर्शन छान घडलं, मस्तच वाटत होतं है ना. तसंच वाटतं ना ते डिझाईन मध्ये.
चांगले वाटते. हे बघ, पाठ बघ. मस्त कोरीव काम आहे.
हा
हा, किती बोलला? चारशे.
असं असं काय असं
वन एटी. हा नाही, ते अंगावर
असं काहीतरी भेटलं जरा भारी वाटतं. कोरीव काम आहे आणि अट्रॅक्टिव्ह वाटते ना. साहेब पण सेम आहे ना?
सेम आहेत गे, बघ ना.
टिक्का आहे का टिक्का?
टिका बिका सेम आहे ना त्यांचा? हा सेम आहे, सेम आहे. पॅकिंग विकिंग मस्त आहे, छान के.
पॅकिंग छान आहे.
हा ये रख दीजिए.
पाच पीस भैया.
पाच आहे, हा पाच चाहिए. थोडंफार घ्यायचं होतं ते घेतलं. असं बघून वाटतं सगळंच घ्यायचं, पण नाही घेऊ शकत एवढं सगळं. आणि काय काय थोडं थोडं घेतलं. अं, प्रसादी घेतली थोडंसं वाटायला. तशी प्रसादी काय लाडू भेटलेच होते, तरी पण अं, कुरमुरे वगैरे असतात ना आपले अं, द्यायला, तर ते आणि घेतले. आणि थोडं आणि बांगड्या घेतल्या. अजून इकडनं घेऊन जाण्यासारख्या गोष्टी अं, घेतल्या. तिरुपती बालाजींचं ती घेतली छोटी, ती सुद्धा दाखवलीच तुम्हाला. थोडं थोडं घेतलं. आता जातो रूमवर, कारण का आता आम्ही रूमवर जाऊन मग देवी दर्शनाला निघणार आहे देवींच्या. त्याच्यानंतर मग संध्याकाळी परत आमची ट्रेन आहे महालक्ष्मीला जायची, तर अ, तो ब्लॉग पण कंटिन्यू राहील तुमच्यासोबत, पण तो अ, नवीन म्हणून नवीन ब्लॉग बनेल, कारण का जास्त मोठे मोठे ब्लॉग होतात, त्यामुळे अ, छोटे छोटेच करते आणि मग अपलोड करते. खूप गर्दी आज पण, खूप गर्दी बघा.
एव्हरी डे इथे गर्दी असते, कधी असा दिवस नाही की इकडे गर्दी नाही. फक्त जानेवारीचे काही दिवस आहेत ते बंद असतात दरवर्षी. अं, जानेवारीमध्ये अं, काही सिलेक्टेड डेज असतात, तर अं, त्याच्यामध्ये अं, इथे पूर्ण सगळं बंद असतं, अजिबात अं, देवाचं दर्शन अं, करायला भेटत नाही. आता पण जाम गर्दी आहे.